नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नेहमीसारखंच एक वेगळा अशा पद्धतीचा व्हिडिओ घेऊन. हा व्हिडिओ आहे आमच्या गावच्या उरसाचा. चांदखेड या ठिकाणचा जो उरुस आहे या उरुसाचा हा व्हिडिओ आहे. या उरुसामध्ये हा कशाचा उरुस असतो याचा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल. उरुस म्हणजे काय आणि उरुस म्हणजे तसं पाहायला गेलं तर हा उर्दू शब्द आहे, परंतु उत्सव त्याला म्हणायचा. हा हिंदू धर्माचा उत्सव आहे आणि पिराचा उरुस असतो. तसं रामजी बाबा हे मल्हार भक्त होते, त्यांचं हे जन्मस्थळ आहे आणि या ठिकाणी त्यांनी संजीवनी समाधी घेतलेली आहे. या संजीवनी समाधी जेव्हा घेतली तेव्हापासून ह्या उत्सवाला सुरुवात झाली आणि या उत्सवासाठी आपण इथे आलेलो आहोत. आज पहा, या रामजीबाबाच्या महाराजांच्या मूर्तीला अभिषेक केला जाईल, पूजा केली जाईल आणि कऱ्हेवर नेऊन खंडेरायाच्या मूर्तीचा अभिषेक होतो, पूजा होती. संपूर्ण ग्रामस्थ त्या ठिकाणी जातात आणि अगदी पालखीमध्ये घालून मिरवून पुन्हा मंदिरात आणून त्याची प्रतिष्ठापना करतात. हे चार दिवस प्रतिष्ठापना असते आणि चौथ्या दिवशी मात्र त्यांची सवारी निघते. संपूर्ण गावातून ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या आयुष्याची काही महत्त्वाची ठिकाणं आहेत या महत्त्वाच्या ठिकाणी त्यांची पालखी थांबवली जाते, त्या पालखीला विसावा दिला जातो आणि भंडार उधळला जातो. ही सगळी ठिकाणं आता मी तुम्हाला दाखवणार आहोत. गायकवाड घराण्याचा मान असलेला बगडगाडा या ठिकाणी सुरू झालेला आहे. ह्या बगडगाड्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मित्र हो, अतिशय सुंदर अशा पद्धतीची सजावट केलेली आहे. लाइटिंगच्या छत्र्या आहेत आणि आपण मारुती मंदिराच्या समोर आलेलो आहोत. गावाची जी वेस आहे या वेशीसमोर गाडा आलेला आहे. या ठिकाणी मशिदीच्या पश्चिमेला असलेल्या या मारुती मंदिरासमोर आता गायकवाड देशमुख समाजाचा जो गाडा आहे तो आलेला आहे आणि या गाड्याची सजावट पहा किती सुंदर आहे. छोटी छोटी मुलं, स्त्रिया, पुरुष सगळे अतिशय आनंदाने या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले दिसतात. या समाजातील लोक अगदी उत्साहाने यामध्ये हिरिहिरीने सहभागी घेतात. अतिशय सुंदर अशा पद्धतीची मिरवणूक आहे. नेत्रदीपक अशा पद्धतीची ही मिरवणूक आहे, पाहण्यासारखी आहे. अगदी जवळ येऊन आवर्जून पाहावा अशा पद्धतीचा हा कार्यक्रम असतो. या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला विद्युत रोषणाईत हा गाडा आलेला आहे. उंटावर बसलेली छोटी मुलं आणि घोडे यांची अतिशय सुंदर अशा पद्धतीची सजावट असे. या ठिकाणी या बगडगाड्याला बैल जोडलेले आहेत आणि इतर सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी सहभागी होऊन या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसतात. हे पहा, या ठिकाणी आगळे परिवार या बांधवांचा हा गाडा आहे आणि विशेष म्हणजे रामजी बाबा यांच्या उत्सवानिमित्तच हा असतो. या ठिकाणी अशी प्रथा आहे, आगळे यांच्या गाड्यावर त्या ठिकाणी बऱ्याचशा मुलींना बसून तो फिरवला जातो. अतिशय सुरक्षित अशा पद्धतीने तो फिरवला जातो. उंच जवळजवळ जमिनीपासून वीस फूट उंच असलेली या ठिकाणी झोक्याचा हेलकावा घेत या बगडगाड्याची दांडी फिरवली जाते आणि अतिशय उत्साहाने ती फिरवली जाते. हा प्रसंग फार रोमहर्षक असतो आणि भीतीदायकच असतो, परंतु अतिशय सुंदर असा कार्यक्रम असतो. आणि या गाड्याला सुद्धा रोषणाई केलेली आहे, सजावट केलेली आहे आणि या ठिकाणी जेव्हा हा फिरवतात त्यावेळी त्याच्यावर विद्युत रोषणाई केली जात नाही, परंतु मिरवणुकीच्या वेळी मात्र त्याची विद्युत रोषणाई तुम्हाला पाहायला मिळेल. हे पहा, किती छानपैकी ही सजावट केलेली आहे. आता छकडी स्पर्धा आहे. बैलगाडा शर्यत अतिशय सुंदर केलेली आहे. या ठिकाणी गावातील जे ब भजनी मंडळ, पोवाडा मंडळ यांनी या ठिकाणी रोज पोवाडा म्हटला जातो. रोज रात्री दोन वाजेपर्यंत हा पोवाडा असतो आणि हा पोवाडा संपल्यानंतर मग जागरण सुरू होतं. शंकर, वाघ्या, मुरळी असे अनेक या दरवर्षी या ठिकाणी येतात आणि मल्हारीची कवनं गात असतात. अतिशय सुंदर अशी रात्रभर हे जागरण चालू असते आणि पहाटेच्या सुमाराला लंगर तोडला जातो. आता पहा, या ठिकाणी खंडेरायाची सवारी निघालेली आहे. आता आजचा या खंडेरायाला सिंहासनावरून घेऊन त्याची या ठिकाणी भंडार उधळून ही सवारी निघालेली आहे. पालखीमधून बसवून विशेष म्हणजे अतिशय सन्मानाने सर्व भाविक लोक भंडाराचे उधळण करून खंडेरायाला पालखीमध्ये बसवतात आणि ही पालखी अतिशय उत्साहाने आनंदमय अशा वातावरणामध्ये ही पालखी नगर प्रदक्षिणेला जात असते. गावाला उजवी घालून निघत असते. या ठिकाणी लिमगावचा खंडोबा आहे. या लिमगावच्या खंडोबाच्या मंदिरासमोर दोन्ही पालख्या आहेत आणि आता या ठिकाणी ह्या पालखी अतिशय आनंदाने निघालेले आहेत हे तुम्हाला पाहायला मिळेल. हे पहा, अतिशय सुंदर वातावरण आहे. आता समोर या ठिकाणी खैराप्पा आहेत, पांडुरंग शिंदे आहे, आत्माराम दादा वगैरे सगळे आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आहोत. समोर दिवटे आहे आणि ही मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला दिवटीला ओवाळायचं, नंतर लंगराला ओवाळायचं आणि नंतर खंडेरायाची पूजन करायची अशा पद्धतीची प्रथा या गावामध्ये आहे. पहा, गावाच्या अगदी लक्ष्मी महालक्ष्मी मंदिरापासून हा रोज सुरू होतो आणि थेट सरळ रोड मारुती मंदिरापर्यंत जातो. त्यामुळं या मंदिराला आपण महालक्ष्मी रोड असं म्हणूया.
किंवा लक्ष्मी रोड असं म्हणूया. तर या ठिकाणी पांढरेशुभ्र अश्व समोर आहेत, वाघे आपली कवनं गात आहेत आणि सुंदर अशा पद्धतीच्या वातावरणामध्ये ही पालख्या निघालेल्या आहेत. आणि या पालख्यांमध्ये जेजुरीचा खंडेराया आणि या ठिकाणी जे आत्मलिंग आहे बाबांनी तो लिमगावचा खंडोबा. या ठिकाणी सदाशिवराव बारमुख की ज्यांनी गावचा पहिला उत्सव भरवला, त्या सदाशिवराव बारमुख यांच्या घरासमोर या ठिकाणी एक वृद्ध स्त्रिया या ठिकाणी अतिशय सुंदर असा खेळ दाखवत आहेत आणि त्यांचे वंशज हे या ठिकाणी त्यांना नंगराचा मान आहे आणि ते नंगर तोडत आहेत. पहा, अतिशय रोमहर्षक अशा पद्धतीचा हा सोहळा आहे आणि पहिला लंगर त्यांचा आहे पहा. आणि तिथून नंतर पुढे ही पालख्या पुढं जात असतात. वाजंत्रे आहे, ढोल आहे, सनई आहे आणि अतिशय सुंदर अशा वाद्यवृंदांच्या साथीमध्ये ही पालखी पुढं जात आहे. हजारो लोक जमा झालेले आहेत आणि या आनंदमय वातावरणामध्ये ही पालखी पुढे जात आहे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम आहे. हे पहा, लंगर तोडलेला आहे. आता विठ्ठल रखुमाई मंदिर या समोर पालखी आलेली आहे. इथंच समोर ग्राम सचिवालय आहे आणि इथं आल्यानंतर अतिशय सुंदर कार्यक्रम असतो. गावातली सगळी मंडळी या चौकात जमा होतात आणि इथं आल्यानंतर हे पहा, हे समोर येत आहेत आणि समोर आल्यानंतर आता पालखी समोर आल्यावर भंडाराची उधळण केली जाते आणि खंडेरायाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट अशा जयघोषात या पालखीवर हा भंडार उधळला जातो.
या ठिकाणी सजावटीचे अश्व आहेत, अतिशय सुंदर असे अश्व आहेत आणि समोर ही सगळी पोवाड्यातील मंडळी. पोवाड्यातील मंडळी मात्र न झोपता पाचही दिवस जागरण असतं आणि पालखीबरोबर अनवाणी पायाने चालत असतात. या ठिकाणी पहा, हे सगळे लोक भंडाऱ्याने भरलेली आहेत आणि पालखीला अगदी सांभाळून घेऊन जात आहेत. ही एक फार मोठी जबाबदारी असते. प्रत्येक घराच्या दरवाजासमोर दिवटीला ओवाळलं जातं आणि खंडेरायाला औक्षण केलं जातं. आपण आलोय मारुती मंदिरामध्ये. या ठिकाणी दोन्ही पालख्या विसावलेल्या आहेत आणि समोर भजन चालू केलेले आहे. भजन अगदी रंगात आलेलं आहे. सगळे गायन वादनात तल्लीन झालेले आहेत. मंदिर अतिशय भव्य दिव्य आहे आणि मंदिराच्या समोर छत्रपती शिवराय यांची अश्वारूढ मूर्ती आहे. मिरवणुकीसाठी ती वापरली जाते. तुकाराम महाराजांची संगमरवरी मूर्ती आहे. जोगेश्वरी माता आहे. भैरवनाथ आहे. अतिशय पुराण काळापासून या मूर्त्या आहेत. या ठिकाणी दशरथबुवा टेकळे आणि रामभाऊ मंदिरासमोर नमस्कार करतायत. मारुतीला वंदन करून आता लंगराच्या तयारीला लागलेले आहेत. दत्त महाराज, गणेश महाराज, माऊली आणि या ठिकाणी शिवलिंग, नंदी. आता पहा, मंदिराच्या समोरच्या बाजूला लंगराची तयारी आहे. पहा, सदानंदाचा येळकोट म्हणून हा लंगर तोडला जातो. पहा, गेली सालाबादप्रमाणे हे सगळं चालू असतं. ज्या ठिकाणी रामजीबाबांचा जन्म झाला त्या वाड्यामध्ये, म्हणजे त्याला आप्पासाहेबांचा वाडा असं म्हणतात, या वाड्यामध्ये सगळ्या स्त्रिया बाबांच्या खंडेरायाच्या स्वागतासाठी उभ्या आहेत, औक्षण करण्यासाठी उभे आहेत, हातामध्ये गुलाबाची फुलं घेतलेली आहेत आणि अतिशय उत्साहाने या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. पाहण्याजोगा असा सुख सोहळा आहे. आता पालखीचं आगमन होत आहे. भजनकरी मंडळी येत आहेत. दोन्ही पालख्या या ठिकाणी या ओट्यावर ठेवल्या जातात आणि त्यांचा सन्मान केला जातो. विद्युत रोषणाई केली जाते. फका फटाक्यांची आतषबाजी केलेली आहे. पहा, आता रात्रीचे जवळजवळ दोन वाजलेले आहेत. पहा, या ठिकाणी इथे सुद्धा लंगर तोडला जातो. लंगर म्हणजे शुभ शकून, ज्या संकटाचं निराकरण केलं जातं. दशरथ बुवा आहेत, शंकर वाघ्या आहे, रामभाऊ आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम चालू आहे. अतिशय तल्लीनतेने भजन चालू आहे.
आता भंडाराचे उधळण करून पालख्या निघालेल्या आहेत. आता हा ही पालखी रामजीबाबांचे जे राहते घर आहे त्या वाड्यामध्ये, धनगर वाड्यामध्ये जात आहे आणि तिथून ते मंदिरामध्ये त्याचं प्रस्थान होणार आहे. अतिशय सुंदर सजावट केलेली आहे. रोमहर्षक असा प्रसंग आहे. तरुण मुलं अतिशय जल्लोषात आहे. आता पहा, धनगर वाड्यातून पालखी आता मंदिराकडे निघाली. अतिशय सुंदर असा शुभ सोहळा आहे. पूर्ण रात्र जागून ही मिरवणूक काढली जाते. डोळ्यामध्ये प्राण आणून या खंडेरायाची सगळी सेवा करतात. आपलं काही चुकलं का याची करुणा भागतात, माफी मागतात, भंडार उधळतात, सदानंदाचा येळकोट म्हणतात. अशा पद्धतीचा असा हा सुंदर कार्यक्रम, हा छबिन्याचा कार्यक्रम आहे. आणि या छबिन्याच्या कार्यक्रमामध्ये खंडेराया आता मंदिरामध्ये आलेले आहेत आणि या ठिकाणी येऊन ते या मंदिरामध्ये आता सिंहासनावर आरूढ होणार आहेत. या ठिकाणी पेढे वाटले जातात. देवाला नैवेद्य पेढ्यांचा असतो. आणि आता आसनस्थ हे लिमगाव देवस्थान आहे आणि इथं नैवेद्य झाल्यानंतर पुढे या ठिकाणी जेजुरी देवस्थान असे दोन ठाणी या ठिकाणी आहेत. दोन्ही मंदिरामध्ये पेढ्याचा प्रसाद भरून या ठिकाणी देवाला सिंहासनावर ठेवतात. या ठिकाणी पाठीमागे सुंदर असं शिल्पांकन आहे.
गावचा पोरगा आहे हा. त्याला या चांदखेड ग्रामासाठी फार मोठा आर्थिक
गावातील हा शेवटचा आखाड्याचा दिवस सहावा, या दिवशी अतिशय जोमात असा कुस्त्यांचा आखाडा भरवला जातो.
धन आणि तारुण्याचा सुंदर मिलाप म्हणजे चांदखेड आलेला पैलवान खुश होऊनच घरी जाणार.
कुठलाच पैलवान नाराज होणार नाही या चांदखेड गावात.
व डोळ्याचे पारणे फेडतात.
आपले हार्दिक असं स्वागत.
पैलवान नागेश राक्षे
मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
गुंड बोंबले विरुद्ध काव्या
धन्यवाद.
या दोघी या चौघींनी यायचे.
आखाड्यावरती महिला कुस्तीपट्टू आखाड्यात या.
सयाजी मदनेंचा, सयाजी मदने कोच.
ओम आणि सागर गुणावर कुस्ती लागते.
मोहन गोटे, आपले हार्दिक स्वागत.
आणि सयाजी मदने सर कुस्ती कोच, साईबाबा कुस्ती संकुलनाचे कुस्ती कोच नितीन दादा मोरे यांच्या शुभ हस्ते आखाड्यावरती सन्मान संपन्न होतोय.
यांचा नितीन दादा मोरे यांच्या हस्ते.
शाबास आहे.
युवराज, ज्या नागेश राक्षेनं शिरगावला एक फार मोठं संकुल उभारण्याचं काम चालू केलेलं आहे आणि तिथं सत्तर ते ऐंशी मुलं सराव करतात रोज, नोंद घ्या.
बोला.
आणि त्या तालमीत हा सय्याजी कुस्ती कोच आहे, तोही.